स्वामी ओम सर्वांना. मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप खास असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या धनलक्ष्मी कुंचम सेटबद्दल आपण आज बोलणार आहोत. आता बघा, मार्गशीर्ष महिना लागलेला आहे, आपण पहिला गुरुवार झालेला आहे आपला. आता दुसऱ्या गुरुवारची आपली लगबग चालू झालेली आहे आणि दुसऱ्या गुरुवारी जे आहे आपल्या बऱ्याच ताईंनी कुंचम सेट जे मागवले, मुखवटे जे मागवले आणि त्या मुखवट्यांबरोबर कुंचम सेटची जी सेवा, कुंचमची जी सेवा, धनलक्ष्मी कुंचमची जी सेवा ज्या ताईंना करायची होती ती सगळ्यांनी केली. आणि त्याचबरोबर बघा, ज्या ताईंनी अजूनही विचारच करत राहिल्या आहेत, ज्यांनी फक्त विचारलं आहे की ताई ह्याची प्राईस किती, ताई हे कितीला, ताई हे कितीला मिळणार, या सगळ्या गोष्टींपर्यंतच फक्त त्या अजून अडकलेल्या आहेत आणि अजूनही त्यांनी त्यांचं कुंचम सेट जर का मागवला नसेल तर लवकरात लवकर आजची संधी खूप छान आहे, कारण आजच्या संधीपासून ऑफर जी आहे ती परत नवीन जी सुरुवात झालेली आहे आणि मी ती तुम्हाला सांगणार आहे. आणि ती ऑफर जी ही अशी विशेष ऑफर आलेली आहे, कारण ह्या विशेष ऑफरमध्ये तुम्हाला खूप चांगला असा म्हणजे आपण म्हणू शकतो की चांगला असं अशा गोष्टी मिळणार आहे आणि त्याबरोबर इतक्या साऱ्या वस्तू इतक्या कमी आणि रिझनेबल प्राईसमध्ये मिळणार आहेत. त्यासाठी हे धनलक्ष्मी कुंचम सेट तुम्ही नक्कीच घेतल्याशिवाय किंवा आज ऑर्डर केल्याशिवाय राहणार नाही, कारण आप तुम्ही बघू शकता आपल्याकडचं जे धनलक्ष्मी कुंचम आहे त्या कुंचममध्ये इतकी छान सुरेख अशी रेखीव काम केलेलं आहे. ह्याचा आकार तुम्ही बघू शकता, याचा आकार पुरेपूर ज्या पद्धतीचं हे कुंचम असावं त्या पद्धतीचा आकार आपण घडवून घेतलेला आहे, आपण स्वतः हे बनवलेलं आहे, आपल्या स्वतःची ही मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि त्यामुळे हे अशा पद्धतीचं कुंचम तुम्हाला कुठेच कोणाकडेच मिळू शकणार नाही आणि जरी मिळालं तरी ते आपल्यासारखंच बनवलेलं असेल किंवा बनवून घेतलेलं असेल, कारण आपली स्वतःची मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपण ह्यामध्ये विशेष अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी आणत असतो, करत असतो. आणि त्याचबरोबर ह्याची साईज किती असावी, ह्याचं मिनिमम साईज, मॅक्सिमम साईज एका विशेष घरामध्ये किती मोठं असावं ह्याची सगळ्यांची रिसर्च करून आपण ह्याचा जो बऱ्यापैकी रिसर्च आहे तो घेतलेला आहे. तुम्हाला ह्याच्या मागची जी माझी स्टोरी आहे जे मी सांगते की धनलक्ष्मी कुंचमचा जो जो अभ्यास आहे हा अभ्याससुद्धा मी बऱ्यापैकी करूनच तुमच्यापर्यंत ह्या गोष्टी आणते. आता ह्याच्या मागचा जो अभ्यास आहे त्या अभ्यासाबाबतीत जर का सांगायला गेलं तर तुम्हाला सर्वांना माहिती असेल आपले व्यंकटेश बालाजी, व्यंकटेश बालाजी म्हणजे तिरुपती बालाजी आपल्याला माहिती आहे आणि तेच चिन्ह जे आहे नामाचं चिन्ह, शंख, चक्र हे जे चिन्ह आहे आपण तिथं व्यंकटेश बालाजींची जेव्हा सेवा करतो तेव्हा आपल्याला ह्या ज्या सेवा आहेत, तर मी त्यामागचा जो रिसर्च आहे त्याबद्दल तुम्हाला सांगत होते. तर बघा, तसं बघायला गेलं ना तर हे जे कुंचम आहे ह्याची सेवा मी आधी आधी स्वतः केली होती आणि त्यानंतर मला इतके छान त्याचे रिझल्ट्स यायला लागले की मला माझ्या क्लायंट्सनी मला विचारलं की ताई अशा काही सेवा आहेत का, आपण काही करू शकतो का ज्याच्याने आपल्या घरातील आर्थिक परिस्थिती, कर्जबाजारीपणा असेल किंवा आर्थिक संकटं असतील, फायनान्शियल प्रॉब्लेम्स असेल, फायनान्शियल गोष्टींपासून बाहेर निघण्यासाठी काही गोष्ट असेल तर त्याच्यासाठी काही विशेष अशा गोष्टी आहेत का. तर त्यामध्ये मी आहे ना त्यांना ही सेवा जी आहे ती सांगितली आणि बऱ्यापैकी लोकांना त्याच्यातनं फरक जाणवला आणि ते फरक जाणवल्यानंतर मला खरंच असं वाटलं की नक्की मी हे सगळ्यांबरोबर शेअर करावं. आणि त्याचमुळे तुम्हाला सांगा सांगते तर माझी स्वतःची नणंद जी आहे ती साऊथ इंडियामध्ये राहते आणि साऊथ इंडियामध्ये राहण्याबाबतीत तिच्याकडनं मी ही सगळी जी माहिती आहे ती की धनलक्ष्मी कुंचमची सेवा कशी करावी, काय करावी, कशाबद्दल पद्धतीने आपण ते सेवाचा जो जो काही आपण म्हणतो ना की फळ मिळावं, ह्या सगळ्या कशा गोष्टी करून घ्याव्या. तर त्यांनी मला ह्याचं जर त्यांचं स्वतःचं जे आहे त्यांचं स्वतःचं कमीत कमी एवढं मोठं दोन किलो तांदूळ बसतील एवढं मोठं त्यांच्याकडे आहे, कारण दक्षिण भारतात मोठे मोठे कुंचमसुद्धा पूजले जातात. तर त्यांच्या स्वतःकडे एक छोटं आणि एक मोठं असं वेगळं कुंचम त्यांनी मला दाखवलं आणि त्या पद्धतीने मी माझं कुंचम जे आहे त्या पद्धतीने असं डिझाईन करून घेतलं. आणि हे डिझाईन करताना मला ह्याच्यामध्ये जे वेगळ्या गोष्टी जाणवल्या त्या म्हणजे ह्या की माझ्या आजी किंवा माझ्या ज्या समजा जे जुन्या आपल्या ज्या बायका आहेत त्या अशा पद्धतीचं एक पात्र वापरायच्या. त्या पात्र म्हणजे काय तर माप ज्याला म्हटलं जातं. आणि त्या मापामध्ये आपण काय मोजायचो तर त्या मापामध्ये आपलं धान्य मोजायचो आणि त्या धान्याबरोबर धनाचं धान्याची वाढ व्हावी म्हणून ह्यामध्ये लक्ष्मी मातेची सेवा, लक्ष्मी मातेची पूजा केली जाते, ज्याच्यामध्ये आपल्या घरातली सुख समृद्धी धन धान्य हे वाढत असतं. आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला विश्वासाने जर का ते तर का त्याचं पूजन केलं भगवान विष्णूंसहित, कारण माता लक्ष्मीला काय आवडतं की माझ्या विष्णू भगवानांची सेवा सुद्धा सगळ्यांनी करावी, माझ्या विष्णू भगवानांची सेवा सुद्धा सगळ्यांनी, सगळ्यांना लक्ष्मी हवी, सगळ्यांना पैसा हवा आहे, पण विष्णू भगवान हे कोण आहे, हे पालनहर्ता आहेत, आपलं पालन पोषण करणारे हे विष्णू भगवान आहे. त्यामुळे आपलं जर का व्यवस्थित पालन पोषण झालं तरच माता लक्ष्मीला आपण आणू शकू. आपलं जर का सुदृढ शरीर राहील, आपण जर का व्यवस्थित राहू, आपलं आपल्याकडे व्यवस्थित जर का बुद्धी असेल, आपलं शरीर व्यवस्थित असेल तरच आपण धनाच्या गोष्टींसाठी प्रयत्न करू शकतो. त्यामुळे जिथं पालन पोषण होऊ शकतं तिथेच लक्ष्मी राहू शकते. आणि जर का आपल्या विष्णू भगवानांची सेवा केली तर नक्कीच आपल्यासाठी आपलं जे धन आहे, धान्य आहे याला साठवून ठेवण्यासाठी माता लक्ष्मी आणि विष्णू भगवानांची सेवा एकत्र करावी तर ती आहे धनलक्ष्मी कुंचमची सेवा. आता या धनलक्ष्मी कुंचममध्ये तुम्ही बघू शकता एवढं जड असं पात्र आहे आणि ह्या जड पात्रामध्ये आपल्याला धनलक्ष्मी कुंचमची सेवा करायची असते. खूप ताईंचे असे अनुभव आले की ताई आमच्या घरी फक्त पार्सल आलं आणि आम्हाला खरंच घरात फक्त कुंचम आल्यामुळे सुद्धा इतके सुंदर रिझल्ट आले ना की आम्हाला काहीच म्हणजे त्याच्यामध्ये काही बोलायलाच नको, अशा पद्धतीने खूप सुंदर असे अनुभव आले. तर चला भरपूर गोष्टी मी तुम्हाला सांगायचा तर प्रयत्न केलाच आहे. आता हे कुंचम सेट जे आहे आपल्याकडे आजच्या ऑफरमध्ये तब्बल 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 फ्री शिपिंगमध्ये मिळणार आहे, म्हणजे शिपिंगचे चार्जेस लागणार नाही. पण त्यावर अट अशी आहे की ह्या पूर्ण सेटमध्ये जर का तुम्ही शंखचक्र नामम स्टँड जर का घेतला, शंखचक्र नामम स्टँड जर का तुम्ही घेतला, ज्यामध्ये म्हणजे हे आहे लक्ष्मी पूजनासाठी, हे आपण वा वापरणार आहोत लक्ष्मी पूजनासाठी आणि विष्णू पूजनासाठी शंखचक्र नामम जर का तुम्ही घेतलं, म्हणजे शंखचक्र नामम आणि कुंचम तुम्ही एकत्र जर का मागवलं, कुंचम सेट बरं का, कुंचम सेट आणि शंखचक्र नामम हे जर का तुम्ही एकत्र मागवलं तर तुम्हाला तब्बल ह्या पूर्ण सेटवर फ्री शिपिंग अशी मिळणार आहे. आता सेटमध्ये काय आहे, फ्री शिपिंग म्हणजे कुठल्याही प्रकारचे शिपिंग चार्जेस तुम्हाला द्यावे लागणार नाही. जर का तुम्ही कुंचम सेट आणि जे शंखचक्र नामम स्टँड आहे ते मागवलं तर, एकत्र जर का मागवलं तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचे शिपिंग चार्जेस द्यावे लागणार नाही. शिपिंग फ्री शिपिंग असणार आहे. ठीक आहे. आता बघा सेटमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे. तर सेटमध्ये आता एक एक वस्तू मी तुम्हाला दाखवते. सेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे वस्त्र. तुम्हाला खाली ठेवण्यासाठी असं वस्त्र, सुंदर असं वस्त्र मिळणार आहे. या वस्त्रावर आपण कुंचम ठेवणार आहोत. तर कुंचम डायरेक्टली कधीच खाली ठेवायचं नाही, म्हणून त्यासाठी आपण प्लेट देत आहोत, म्हणून ही प्लेट अशी मिळणार आहे. आता ह्या प्लेटवर आपल्याला कुंचम ठेवायचं आहे, पण प्लेटवर डायरेक्टली कुंचम ठेवायचं नाही, तर तुम्हाला त्यासाठी असे पितळी कॉइन्स देणार आहोत. हे पितळी कॉइन्स जे तुम्हाला कुंचमच्या खाली ठेवायचे आहे. म्हणजे बघा एक दोन तीन चार ह्या वस्तू आपल्या झाल्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मिळणार आहे कवड्या, पाच अशा सुंदर कवड्या त्या मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला मिळणार आहे सुंदर असे पाच गोमती चक्र, सुंदर असे पाच गोमती चक्र तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्याचनंतर तुम्हाला मिळणार आहे कमळगट्टा बी, पाच असे कमळगट्टा बी तुम्हाला मिळणार आहे. नंतर तुम्हाला मिळणार आहे गुंजा, अशा पद्धतीचा गुंजा तुम्हाला इथे मिळणार आहे. गुंजा पण आपण लक्ष्मीच्या पूजनासाठी का वापरतो याचा व्हिडिओ लवकरात लवकर येणार आहे, तुम्हाला मी सांगणार आहे ते की ते का महत्त्वाचं असतं. त्यानंतर माताला आवडतं मोती शंख, माता आणि भगवान विष्णूंना आवडतात मोती शंख, म्हणून मोती शंख ह्यामध्ये तुम्हाला येणार आहे. त्यानंतर तुम्हाला येणार आहे लक्ष्मी कवडी. लक्ष्मी कवडी ही छोटीशी अशी लक्ष्मी कवडी तुम्हाला मिळणार आहे आणि ती कवडी सुद्धा तुम्हाला या सेटमध्ये मिळणार आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, देवीला आवडतात रत्न, म्हणून पंचरत्न असे तुम्हाला ह्यामध्ये पंचरत्न असे ह्यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर देवीला अलंकारासाठी बांगड्या, तीन रंगाच्या बांगड्या, हिरव्या, पिवळ्या आणि लाल अशा तीन रंगाच्या बांगड्या तुम्हाला ह्यामध्ये मिळणार आहे. ह्यासोबतच सिल्वर आणि गोल्डन, आपल्या घरात काहीतरी देवाला पूजण्यासाठी गोल्ड किंवा सिल्वर असावं म्हणून सिल्वर आणि गोल्डन प्लेटेड फुलं ही तुम्हाला ह्यामध्ये पूजेसाठी मिळणार आहे. आपल्या घरातलं सोनं चांदी तुम्ही नक्कीच वापरू शकता, पण हे सुद्धा तुम्ही सिल्वर आणि गोल्डन फुलं जी आहेत ती सुद्धा तुम्हाला ह्या सेटमध्ये मिळणार आहे. ह्यानंतर सगळ्यात शेवटचा भाग म्हणजे यानंतर तुम्हाला मिळणार आहे मोती आणि पवळा. मोती आणि पवळा सुद्धा इतक्या मोठ्या साईजमध्ये तुम्हाला मिळणार आहे, जे सुद्धा तुम्हाला कुंचम सेटमध्ये मिळणार आहे. या कुंचम सेटमध्ये हा मोती आणि पवळा सुद्धा तुम्हाला मिळणार आहे.
आणि सेवा काही करावी, कशी करावी, काय म्हणावं, काय बोलावं, काय वाचावं, म्हणून महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक ज्यामध्ये महालक्ष्मी कवच आहे, महालक्ष्मी अष्टकम आहे, महालक्ष्मी महात्म्य आहे, श्रीयंत्र आहे, धनदेवी मंत्र आहे. त्यानंतर ह्यासोबत अजून तुम्ही काय काय वाचायचं ते सुद्धा ह्यामध्ये सांगितलेलं आहे. कवच आहे, सुंदर असं महालक्ष्मी स्तोत्राचं पुस्तक महालक्ष्मी देवीची उपासना करण्यासाठी. सो हे पूर्ण असा संपूर्ण सेट तुम्हाला आपल्याकडे एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळणार आहे. तुम्ही चार दुकानांवर फिरणार, तुमचं पेट्रोल जाणार, तुमचा वेळ जाणार, तुमचं तुमचं हेल्थ जाणार. त्यापेक्षा घर बसल्या ऑर्डर कर केलं तर तुम्हाला अगदी जवळचे ॲड्रेसेस असतील तर तुम्हाला तीन ते चार दिवसात मिळून जाईल आणि पोस्टाचा स्पीड पोस्टाने पाठवलं जाईल, म्हणून ते सुद्धा चार ते पाच दिवसात तुमच्याकडे मिळून जाईल. त्यामुळे तुम्ही लवकरच हे ऑर्डर करा. आता ऑफरमध्ये काय, तर शंखचक्र नामम जर का तुम्ही ह्याबरोबर ऑर्डर केलं, शंखचक्र नामम जर का तुम्ही ह्याबरोबर ऑर्डर केलं तर नक्कीच तुम्हाला या सेटमध्ये फ्री शिपिंग मिळणार आहे. शंखचक्र नाममची फ्री शिपिंग मिळणार आहे. जर का विष्णूंची सेवा आणि माता लक्ष्मीची सेवा एकत्र तुम्हाला करायची असेल तर शंखचक्र नामम आणि विश आणि शंख आणि आपला धनलक्ष्मी कुंचम सेट हे दोन्ही तुम्हाला एका सोबत एक मिळणार आहे. त्याचबरोबर सुंदर पद्धतीने आपल्याकडे त्याची पॅकेजिंग, त्या सगळ्या गोष्टीसुद्धा सुंदर पद्धतीने मिळणार आहे. पण फक्त आणि फक्त तुम्ही जर का ह्या ह्या ऑफरचा लाभ घेतला तरच तुम्हाला फ्री शिपिंग मिळणार आहे. पण त्याचबरोबर सुंदर असं धनलक्ष्मी कुंचम सेट आजच मागवा. मार्गशीर्ष महिन्यात धनलक्ष्मी कुंचम सेट आपण आपल्या घरी मागवा आणि लवकरात लवकर त्याची सेवा करायला सुरू करा, कारण एवढ्या सगळ्या वस्तू एका ठिकाणी मिळणं अशक्य आहे. हे अजून तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आणि जर का तुम्हाला हवं असेल तर लवकरात लवकर आपली ऑर्डर प्लेस करा. तर बघा, आपण मोजूया आता की आपल्याला नक्की काय काय मिळणार आहे. ही थाळी नाही आहे बरं का, त्याच्यामध्ये हे मी मोजण्यासाठी ठेवलेलं आहे. तर बघा, सगळ्यात पहिले सिल्वर आणि गोल्डन फुलं एक, मोतीपवळा दोन, बांगड्या तीन, पंचरत्न चार, त्यानंतर लक्ष्मी कवडी पाच, त्यानंतर मोतीशंख सहा, त्यानंतर गुंजा सात, त्यानंतर कमळगट्टा बी आठ, त्यानंतर कवडी नऊ, गोमती चक्र दहा, कॉईन अकरा, पुस्तक वस्त्र बारा, प्लेट तेरा, पुस्तक चौदा आणि आपलं कुंचम पंधरा. असं एकूण तुम्हाला सगळं साहित्य ह्या पंधरा वस्तू ज्या आहेत एकत्र तुम्हाला सुंदर पद्धतीने असं मिळणार आहे. आणि सोळावी वस्तू म्हणजे शंखचक्र नामम, तुम्हाला सोळावी वस्तू जी आहे ती मिळणार आहे. सुंदर असं शंखचक्र नामम तुम्हाला मिळणार आहे.
जर का तुम्ही हा सेट एकत्र घेतला आणि हा सेट अजून आपल्याला कुठेच मिळणार नाही जिथे वन स्पॉटवर तुम्हाला सगळ्या गोष्टी अशा एक ठिकाणी मिळतील. वन स्पॉटवर अशा एक ठिकाणी जर का तुम्हाला मिळाल्या तर मला सांगा, कारण एका ठिकाणी एवढ्या रिझनेबल प्राईजमध्ये, एवढ्या कमी किमतीमध्ये तुम्हाला कुठेच मिळणार नाही. आपल्यासारखी किंमत कुठेच नाही, आपल्यासारखी क्वालिटी कुठ कुठेच नाही, आपल्यासारखे आपल्यासारखे ह्या ज्या वस्तू आहेत त्या कुठेच नाही. त्यामुळे जेवढ्या ताईंनी आजपर्यंत आपल्याकडनं कुंचम घेतलेले आहेत त्या सगळ्यांनी खाली कमेंट करून सांगायचं आहे की आपल्या क्वाल आपल्या वस्तूंची क्वालिटी कशी आहे, आपली सर्व्हिस कशी आहे, आपले जर का तुम्ही कधी मला कॉल जरी केला तरी मी ते कॉल सगळ्यांचे उचलते. दोन मिनटं का होईना तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. आपला कॉल कधीच वेस्ट जात नाही आणि जरी गेला तरी तुमच्याशी मी परत रिबॅक करते आणि तुमच्याशी रिकॉल करून बोलते. आणि जरी समजा माझ्याशी कधी तुमचं बोलणं झालं नाही तर कमीत कमी व्हॉट्सॲप मेसेज करून ठेवा, जेव्हा बघण्यात येईल तेव्हा मी त्याला रिप्लाय करेल. शक्यतो जो टायमिंग आहे आपला तो दहा ते सहाचा टायमिंग आहे. ह्या दहा ते सहामध्ये तुम्ही कॉल कधीही करू शकता, पण व्हॉट्सॲप मेसेज चोवीस तासात तुम्ही रात्री पहाटे चार वाजता पहाटे कधीही करू शकता, त्याला काहीही बंधन नाही. तुम्ही मेसेज फक्त ड्रॉप करून ठेवा, तुमच्या मेसेजला दुसऱ्या दिवशी किंवा जेव्हा बघण्यात येईल तेव्हा रिप्लाय करण्यात येईल. त्यामुळे अजिबात असं बो असं विचार करू नका की आमच्या मेसेजला रिप्लाय येत नाही. पण हो, काही कामं असतात, काही गोष्टी असतात ज्यामुळे तुमच्या मेसेजला रिप्लाय करायला थोडा उशीर होऊ शकतो, पण कधीच त्यामध्ये टाळाटाळ होत नाही. आणि मी स्वतः माझ्या सगळ्या कस्टमर्सशी, माझ्या सगळ्या क्लायंटशी बोलते. त्यामुळे लक्षात ठेवा, आपण कधीही best result, best quality, best product, best consultation असं द्यायचा प्रयत्न करतो, कारण आपला तो नेमच आहे की जिथे आपल्याला द्यायचं आहे, ज्या गोष्टी आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत त्या बेस्टच असाव्या. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं, ह्या सगळ्या गोष्टी जर का तुम्हाला आपल्याकडनं हव्या असतील तर आजपासून बुकिंग चालू आहे. आज आहे सोमवार, तर सोमवार ते गुरुवार, गुरुवारपर्यंत तुम्हाला ही जी ऑफर आहे ती लागू होईल. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर बुकिंग करा आणि आपली ऑर्डर आजच प्लेस करा. तर कसा वाटला आपला व्हिडिओ हे नक्कीच मला कळवा आणि आपल्या ह्या सगळ्या वस्तूसुद्धा तुम्हाला कशा वाटल्या ह्यासुद्धा मला सांगा. तर भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. पुढच्या व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओजला लाईक करायला विसरू नका. एक छोटीशी कमेंट तुम्हाला जे आवडेल ते, किंवा साधं श्री स्वामी समर्थ लिहिल्याशिवाय जाऊ नका, कारण त्याने नामजप होत राहतो आणि आपल्यातली पॉझिटिव्हिटी आहे ती कंटिन्यू होत राहते. त्यामुळे चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.